नमस्कार मित्रांनो, समोरील जी जोडी पाहताय मित्रांनो, ही जोडी कडदातावर सध्या आहे आणि शेती कामाला व टायरच्या कामाला एकदम अतिशय उत्तम चांगली आहे. आणि मित्रांनो, बैल जोड कंटिन्यू 3500, 3600, म्हणजे 3800, चारच्या आतून चाललेली आहे मित्रांनो. चारच्या बाहेरून काय चाललेलं नाही, चारच्या आतून आतून बैल चाललेली आहेत. आणि दोन्ही बैल कवळे आहेत, कडदातावरच आहेत नेमकं. अजून त्यांना बैल अंग यायचं आहे मित्रांनो इथून पुढून. आणि हे घेऊन जर मित्रांनो तुम्ही काम वगैरे करून कारखान्याला जाता वेळेस तुम्हाला शिल्लक पैसेच नक्कीच हे बैल देऊन जाते. त्याच्यामुळं बघा, कोणाला जर खरेदी करायची असेल नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा व ही बैलजोड खरेदी करा. पाहताय मित्रांनो बैल, कारण काय आहे, जाता वेळेस मित्रांनो या बैलांची चांगली किंमत लागणार. हे व्हिडिओ डाउनलोड करून ठेवा वाटलं असतं आणि जाता वेळेस चांगली किंमत भेटणार या बैलांची कारखाने जाता वेळेस. आणि तोपर्यंत मित्रांनो तुमच्या शेतीतले वगैरे सगळे कामं करून तुम्हाला 10 रुपये नक्कीच हे बैल देऊन जातील. त्याच्यामुळं बघा, जर कोणाला खरेदी करायचं असेल तर नक्कीच खरेदी करू शकता, कारण की अतिशय कवळे आहेत मित्रांनो, आणखीन कडदातावरच आहेत बैल.